जय हिंद मित्रांनो, स्वागत आहे यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, पेसा पदभरतीच्या अनुषंगाने बरेचसे जे काही उमेदवार आहे तर ते सध्या बघा विचार करत होते नेमकं पेसा पदभरतीच्या अनुषंगाने जी काही कोर्ट केस आहे तर त्या कोर्ट केसला आता जवळपास 1.5 ते 2 वर्षाचा जो काही कालावधी आहे तर तो कालावधी सध्या ह्या ठिकाणी होण्यात आला आहे. आता सध्याची जी काही स्थिती आहे की नेमकी हेअरिंग संदर्भात जी काही प्रक्रिया आहे तर ती प्रक्रिया नेमकी कधी होणार, हेअरिंग जी आहे तर त्या हेअरिंगवरती डेटवर डेट सध्या आपल्याला ह्या ठिकाणी मिळत आले. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा जे काही पेसा पद भरतीच्या अनुषंगाने जे उमेदवार जॉईन झालेले आहे तसेच जे काही आगामी पेसा पद भरती होण्यासाठी जे उमेदवार वाट बघताय तर त्यांच्यासाठी महत्त्वाची अपडेट आजच्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की पेसा पद भरतीच्या अनुषंगाने जी काही सध्या बघा ह्या ठिकाणी कोर्ट केस सध्या झालेली होती. आता त्या कोर्ट केसची जी डेट आहे तर ती डेट जवळपास 2023मध्ये जी काही सध्या बघा जे ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन सध्या देण्यात आलं होतं. आणि ही जी पदभरतीच्या अनुषंगाने जे काही आरक्षण आहे पेसा जिल्ह्यातील तर त्याच्यावरती सध्या बघा ही कोर्ट केस होती. तर ह्याच्यामध्ये बरेचसे सध्या बघा जे काही इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन असतात म्हणजे प्रतिज्ञापत्र आहे तर ते प्रतिज्ञापत्र ह्या ठिकाणी शासनाच्या वतीने दरवेळेस बघा ह्या ठिकाणी सादर झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये बरेचसे जे काही इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन आहे तर ते ॲप्लिकेशन सुरुवातीपासूनच बघा 2023पासूनच जे काही सध्या इथं दाखल करण्यात आलेले आहे त्याच्यामध्ये वेगवेगळे जे काही विषय होते तर ते विषय घेण्यात आले होते. आता ह्याच्यामध्ये जे काही लास्ट जे सध्या बघा ह्या ठिकाणी प्रतिज्ञापत्र होतं ते म्हणजे नियुक्तीच्या अनुषंगाने जो काही मानधन तत्वावरती GR आहे तर तो GRच्या माध्यमातून संबंधित जे काही पेसा क्षेत्रातील उमेदवार आहे तर त्यांना मानधन स्वरूपात सध्या बघा ह्या ठिकाणी नियुक्ती संदर्भात जे काही ह्या ठिकाणी इंटरलॉकेटरी ॲप्लिकेशन म्हणजे जे काही प्रतिज्ञापत्र शासनाच्या वतीने दाखल करण्यात आलं होतं आणि त्याच्यामध्ये जी काही परमिशन आहे तर ती परमिशन सध्या बघा मागण्यात आली होती. आता जो तो GR जो आहे तर तो GR सध्या निर्गमित झाला होता आणि त्या अनुषंगाने ह्या ठिकाणी जे काही मानधन स्वरूपात ज्या ज्या उमेदवाराचं सिलेक्शन झालं होतं, जे मेरिटमध्ये होते तर अशा उमेदवारांना 5 ऑक्टोबर 2024चा हा जो शासन निर्णय आहे सामान्य प्रशासनाच्या वतीने तर हा शासन निर्णयाच्या अनुषंगाने अनुसूचित क्षेत्रातील 17 संवर्गातील सरळ सेवेची पदे मानधन तत्वावर भरण्याबाबत बघा हा शासन निर्णय निर्गमित झाला होता. आता तेव्हापासून जे काही उमेदवार आहे तर ते उमेदवार मानधन स्वरूपात त्या ठिकाणी जे काही 17 संवर्ग आहे तर संपूर्ण 17 संवर्गाचे उमेदवार रुजू आहे. परंतु आता ह्याच्यामध्ये जी काही महत्त्वाची बघा सध्या विचारणा होते जी हेअरिंग आहे तर ती हेअरिंग नेमकी कधी होणार आणि जो काही पेसा संदर्भात या ठिकाणी केस झालेला आहे किंवा पेसा पदभरतीच्या अनुषंगाने जी सुप्रीम कोर्टामध्ये न्यायप्रविष्ट बाजू आहे तर ती सध्या बघा त्या ठिकाणी हा मुद्दा केव्हा निकाली लागेल तर त्या अनुषंगाने वेगवेगळे जे काही सध्या बघा ह्या ठिकाणी सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्राच्या वतीने या ठिकाणी जी काही केस आहे तर ती केसची जी सध्या सुनावणी आहे तर ती सुनावणी वेगवेगळ्या पद्धतीने या ठिकाणी डेट आपल्याला पाहायला मिळतात. आता आपण जास्त लांबच्या डेट न बघता इथं बघा आता लेटेस्ट ज्या डेट आहे तर त्याच्यामध्ये फेब्रुवारी महिन्याच्यामध्ये या ठिकाणी 14 तारखेची जी काही सध्या बघा हेरिंग संदर्भात डेट आली होती, म्हणजे मागच्या 2-3 महिन्याच्या अगोदर. त्यानंतर जी काही पुढील डेट होती तर ती डेट म्हणजे ह्या ठिकाणी बघा परत एक महिन्याच्या कालावधीमध्ये म्हणजेच 19/3/2025ला इथं डेट सध्या बघा मिळाली होती. परंतु ह्याच्यामध्ये देखील कोणत्याही प्रकारची जी काही हेरिंग असेल तर ती हेरिंग सध्या तिथं लिस्टेड झाली होती, परंतु बोर्डावर केस त्या ठिकाणी आली नव्हती. त्यानंतर मध्यंतरी सध्या जे काही चीफ जस्टिस महोदय आहे तर ते बघा त्या ठिकाणी नवीन नियुक्ती झाल्यामुळे जी काही प्रक्रिया आहे तर त्या प्रक्रियेच्या अनुषंगाने सध्या जे काही लिस्टेड झालेल्या केसेस होत्या तर त्याच्यावरती सर्वसाधारण ज्या सुनावण्या आहे तर त्या सुनावण्या सध्या होऊ शकल्या नाही. त्यानंतर जवळपास या ठिकाणी पुढची जी काही पेसा हेरिंग संदर्भात बघा जी डेट आलेली होती तर ती आहे 16/4/2025ला जनरेट झाली होती. तर आता ही जी आहे तर ही चौथ्या महिन्याची सध्या बघा या ठिकाणी जनरेट झाली होती, परंतु इथं देखील सुनावणी संदर्भात सध्या बोर्डावर केस आली नाही. त्यानंतर लास्ट जी काही सुनावणी होती तर ती सुनावणी आपल्याला माहिती आहे की चालू महिन्याचा म्हणजे ऑगस्ट महिन्याच्या 28 तारखेला जी काही सुनावणी संदर्भात या ठिकाणी अपडेट होती, परंतु आता जी सुनावणी आहे तर ती सुनावणी 28 तारखेला न होता आता जी काही लेटेस्ट अपडेट आहे ती अपडेट म्हणजे या ठिकाणी तुम्हाला दाखवतो. आता हे ह्या ठिकाणी बघा महत्त्वाची अपडेट सध्या आलेली आहे, तर ती म्हणजे इथे सध्या डेली डायरी तुम्हाला दिसते, सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र हा जो आहे तर हे पेसाच्या आरक्षणाच्या अनुषंगाने ही केस होती, बरोबर. 2023ला म्हणजे जवळपास 30/9/2023ला इथं रजिस्ट्रेशन झाले. तर आता विचार केला तर इथं 2 वर्ष जवळपास इथं आता व्हायला येईल. तर ह्याच्यामध्ये जी काही लिस्टेड झालेली डेट आहे तर ती तुम्हाला दाखवतो. तर इथं बघा ही आताची लेटेस्ट अपडेट आहे, आताचं लॉग इन आहे. तर इथे आपल्याला 5/8/2025 ही कॉम्प्युटर जनरेट सध्या बघा tentative case may be listed on 5 या ठिकाणी 5/8/2025 सध्या लेटेस्ट इथं दिसत आहे. तर आजची डेट आहे आपल्याला 3 तारीख आहे, म्हणजे अवघ्या पुढच्या 2 दिवसामध्ये जे काही मंगळवारी म्हणजे 5 तारखेला हेरिंग असणार आहे. आता ह्या ठिकाणी तुमचा प्रश्न एक असेल की जी काही डेट तर सध्या इथं आली आहे, परंतु हेरिंग जी आहे तर ती हेरिंग मागच्याप्रमाणे सध्या बघा ह्या वेळेला देखील होईल किंवा नाही हा सर्वांच्या मनामध्ये प्रश्न आहे. तर त्या अनुषंगाने आपण सध्या 5 तारखेला ज्या ज्या केस लिस्टेड आहे तर त्या लिस्टेड असलेल्या केसमध्ये सध्या आपली पेसा संदर्भात जी काही ही केस आहे सध्या तर ती सध्या तिथं दिसत नाही, तर तो रिपोर्ट देखील तुम्हाला दाखवणार आहे. त्याआधी 5 तारखेला या ठिकाणी पेसाची जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग नेमकी किती नंबरवर असणार आहे तर त्या अनुषंगाने देखील इथे प्रेझेंटमध्ये बघा सध्या जो काही CL number आहे तर तो देखील जनरेट झाला आहे. आता हा CL number मागे देखील बघा जेवढे हेरिंग झाल्या तर त्याच्यामध्ये आपल्याला CL number जो आहे तर तो पाहायला मिळाला नाही. आता इथं तुम्हाला मागच्या महिन्याचं दाखवतो, तर इथं तुम्ही बघू शकतात आता हे जवळपास 7/11/2024चा इथं स्टेटस आहे. आता हे 11व्या महिन्यातलं आहे. त्यानंतर तुम्हाला पुढचं अजून दाखवतो. हे लेटेस्ट तुम्ही बघू शकतात. आता इथे जनरेट झालेली जी डेट आहे तर ती 19/3 होती, परंतु जो काही CL number आहे म्हणजे जी काही केस सध्या हेरिंगवर येते तर त्याच्यासाठी CL number बघा त्या ठिकाणी जनरेट होत असतो. तर तो CL number मागच्या कोणत्याही महिन्यामध्ये सध्या जनरेट झाला नव्हता, परंतु आताच्या वेळेला सध्या जो काही CL number आहे तर तो देखील इथं जनरेट झाला आहे. आता इथे बघा तुम्हाला दाखवतो मी, या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे इथं जी आहे 5/8/2025 डेट आहे, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये संपूर्ण जे काही honourable the chief justice and honourable mister ह्या ठिकाणी चीफ जस्टिस जे आहे तर ते संपूर्ण बघा या ठिकाणी असणार आहे. आणि जो CL number आहे तर तो आपला इथं 10 नंबरवरती सध्या बघा ठेवण्यात आला आहे. आता हे 10 नंबरचा जो काही CL आहे नेमकं 5/8/2025ला म्हणजे परवाच्या दिवसाला 5 तारखेला नेमकी जी काही केस आहे तर ती सध्या बघा हेरिंगमध्ये येणार का, तर त्या अनुषंगाने तुम्हाला एक रिपोर्ट देखील दाखवतो, जेणेकरून तुम्हाला एक अंदाज येईल की जी काही हेरिंग आहे तर ती हेरिंग संदर्भात नेमका 5 तारखेला पेसा संदर्भात जी काही हेरिंग आहे तर ती नेमकी होणार का, तर त्या अनुषंगाने इथे एक रिपोर्ट आहे. तर ह्या रिपोर्ट कधीचा आहे तर तुम्हाला दाखवतो. ज्या केस सध्या बघा 5 तारखेला सध्या सुनावणी होणार आहे तर त्या अनुषंगाने हा सुप्रीम कोर्ट ऑफ इंडियाचा रिपोर्ट आहे. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला डेट दाखवतो. आता इथे बघा डेट जी आहे daily case list for date या ठिकाणी 5/8/2025, म्हणजे इथे 5/8/2025ला ज्या केस सध्या बघा ह्या ठिकाणी हेरिंग होणार आहे तर त्या अनुषंगाने ह्याच्यामध्ये संपूर्ण माहिती देण्यात आली आहे. आता ही जी हेरिंग आहे तर जवळपास 10:30 वाजता सुरुवात होते. त्याच्यामध्ये हे संपूर्ण जे काही चीफ जस्टिस महोदयांसमवेत इतर जे काही ह्या ठिकाणी न्यायाधीश महोदय आहे तर ते सध्या हजर असतात. आता ह्याच्यामध्ये आपली जी काही पेसाच्या अनुषंगाने सध्या हेरिंग आहे तर त्या हेरिंगचं जो काही सिरियल नंबर आहे तर तो सिरियल नंबर इथं तुम्हाला दाखवतो. आता हा 1 नंबरची जी काही SLP आहे तर त्या अनुषंगाने इथं सुनावणी असणार आहे 5 तारखेला. तर आपला सिरियल नंबर ह्या ठिकाणी जो होता तर तो तुम्हाला दाखवतो 10 नंबरवरती. इथं आपली केस संदर्भात बघा डिटेल्स आहे किंवा नाही. या ठिकाणी 6 झालं, त्यानंतर बघा 7, त्यानंतर पुढची ह्या ठिकाणी तुम्हाला दाखवतो जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल 9 आणि इथं बघा हे 10 नंबर, बरोबर. तर ह्या ठिकाणी 5/8/2000 ह्या ठिकाणी बघा 5/8/2025ला जी काही हेरिंग होणार आहे तर त्याच्यामध्ये 10 नंबरवरती आपला जो काही SLP आहे 22/109/2023, बरोबर. इथं तुम्ही बघू शकता सामाजिक विकास प्रबोधिनी वर्सेस स्टेट ऑफ महाराष्ट्र, बरोबर. म्हणजे ह्या ठिकाणी जी काही सध्या हेरिंग आहे तर ती हेरिंग संदर्भात इथे देखील रिपोर्टमध्ये सध्या केस जी आहे तर ती लिस्टेड झालेली आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे आशा करूया जी काही हेरिंग संदर्भात आपण मागे 2 वर्षापासून जी काही वाट बघतोय तर ती हेरिंग नक्कीच या ठिकाणी 5 तारखेला जी आहे तर त्याच्यामध्ये जी काही सुनावणी असेल, प्राथमिक सुनावणी, तर ती या ठिकाणी हो आणि जे काही सध्या बघा पेसा भरतीवर आलेलं जे संपूर्ण या ठिकाणी संकट असेल तर ते इथं दूर हो, जेणेकरून आगामी ज्या काही पदभरत्या असेल पेसाच्या अनुषंगाने आणि जी सध्या रखडलेली पदभरती आहे तर त्या पदभरतीमध्ये जेवढे जॉईन झालेले उमेदवार आहे तर त्यांना देखील बघा इथं न्याय मिळो हेच आपण इथं सांगू शकतो. तर सध्या तरी ह्या ज्या काही रिपोर्टमध्ये सध्या जी केस आहे तर ती केस देखील आपल्याला इथं लिस्टेड झालेली पाहायला मिळते. म्हणजे जी काही सध्या डेट देण्यात आली आहे तर त्या डेटमध्ये जास्तीत जास्त बघा इथं चान्सेस आहे की जी हेअरिंग आहे तर ती हेअरिंग ह्या ठिकाणी सकारात्मक जी असेल तर ती ह्या ठिकाणी हो. तर हा एक महत्त्वाचा बघा इथं जो रिपोर्ट आहे तर तो रिपोर्ट सध्या आपल्याला पाहायला मिळतोय. तर ह्याच्यामध्ये 5/8/2000 ह्या ठिकाणी 25ला जेवढ्या पण लिस्टेड ज्या काही केस आहे तर त्या केस संदर्भात संपूर्ण माहिती ह्या रिपोर्टमध्ये देण्यात आली आहे. तर ह्याच्यामध्ये 10 नंबरवरती सध्या पेसाच्या अनुषंगाने जी काही केस संदर्भात हेअरिंग आहे तर ती हेअरिंग सध्या इथं आपल्याला पाहायला मिळत आहे. तर महत्त्वाचं बघा या ठिकाणी पेसाच्या अनुषंगाने जे उमेदवार मागच्या 1-2 वर्षापासून वाट बघताय त्या अनुषंगाने बघा ही हेअरिंग महत्त्वाची असणार आहे. तर जशी पुढील अपडेट येईल तशी तुमच्यापर्यंत बघा ह्या संदर्भात पोहोचवण्यात येईल. तर सध्या तरी ही महत्त्वाची जी काही 5/8/2025 संदर्भात पेसा पदभरतीच्या अनुषंगाने जी काही हेअरिंग आहे तर ती हेअरिंग सध्या बघा इथं होणार आहे. तर पुढील जी काही अपडेट असेल ती अपडेट तुमच्यापर्यंत वेळोवेळी आपण पोचवत असतो. तर महत्त्वाचा व्हिडिओ होता. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, इतर उमेदवारापर्यंत देखील बघा माहिती ही शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्या संदर्भात माहिती पोहोचेल. तर पेसाच्या अनुषंगाने महत्त्वाची अपडेट होती. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा, म्हणजे तुम्हाला आगामी ज्या काही लेटेस्ट अपडेट असेल ते आपल्या ह्या चॅनलवर पाहायला मिळतील. तसंच तुमच्या काही कमेंट असतील कमेंट नक्की करा, जेणेकरून तुम्हाला त्या संदर्भात जी काही अपडेट असेल ती आपण तुम्हाला त्या संदर्भात देऊ. तर ही एक महत्त्वाची पेसाच्या अनुषंगाने अपडेट होती. तर सकारात्मक राहा, या ठिकाणी जी काही पुढील अपडेट येईल ती तुम्हाला तुमच्यापर्यंत नक्की आपण शेअर करू. तर सध्या तरी ही एक पॉझिटिव्ह आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आपल्याला पाहायला मिळते. तर भेटू आपण पुढच्या अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.